नमस्कार सर्वांना माझा मानाचा जय शिवराय. मी प्राध्यापक रामदास मधुकर झोळ karmala विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत असून माझे रिक्षा हे चिन्ह आहे. आत्ता जे निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असायला पाहिजे होता तो म्हणजे आरक्षण आणि त्यातल्या असणाऱ्या सवलतीच्या बाबतीत, पण त्या बाबतीत कुणीही बोलत नाही. मी असा एकमेव उमेदवार आहे की ते आरक्षणाच्या बाबतीत सडेतोड भूमिका मांडत आहे आणि ती मांडत असताना आरक्षणाशिवाय मुलांना ज्या लागणाऱ्या सवलती आहेत शिक्षणामधल्या त्याच्याविषयी मागील सात आठ वर्षापासून काम करतोय आणि त्याचबरोबर माझ्या संघटनेच्या मार्फत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि मला manojjarangepatil यांच्या माध्यमातून मागच्या पंधरा महिन्यापासून एक चांगला सपोर्ट मला त्या ठिकाणी मिळतोय आणि मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या सवलती मिळवण्यासाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्याचे आठ जी आर आज त्या माध्यमातून निघालेले आहेत. त्याच्यामध्ये ओबीसी समाजातील मुलांना वसतिगृह भत्ता मिळत नव्हता, तो त्यांना या वर्षीपासून मिळतोय. पुन्हा ओबीसी मुलांना वसतिगृह भत्त्याची रक्कम निम्मी दिली जाते, ती ती दुप्पट या वर्षीपासून मिळणार आहे. पुढचा विषय महत्त्वाचा आहे, मुलांना ओबीसीच्या मुलांना बऱ्याचशा अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्ती मिळत नव्हती. एस सी एस टी कॅटेगरीतल्या सर्व मुलांना पंधराशे चोपन्न अभ्यासक्रमांना शिष्यवृत्ती मिळत होती व ओबीसी व ओपनच्या मुलांना सहाशे पाचच अभ्यासक्रमांना मिळत होती. ते सर्व अभ्यासक्रम ओबीसीच्या मुलांना मिळण्याबाबतचा जी आर चौदा जून दोन हजार चोवीसला मिळा झालेला आहे. त्या माध्यमातून ओबीसी, एन टी सगळे प्रवर्ग आणि एस बी सी या सर्वांना त्या पंधराशे चोपन्नला अभ्यासक्रमाला शिष्यवृत्ती या वर्षीपासून मिळणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मुलांना ओबीसीच्या मुलांना यावेळेस ॲडमिशन घेत असताना जात प्रमाणपत्र, पडताळणी प्रमाणपत्र कंपल्सरी केलं होतं, परंतु ते वेळेत सादर न केल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द होणार होते. आम्ही त्याच्यासाठी वारंवार मनोजदादांकडे गेलो, हा विषय मांडला, त्यांनी पण पत्रकार परिषद घेतली आणि अखेर आम्हाला त्या माध्यमातून यश आलेलं आहे. आणि ओबीसीचे जेवढे मुलं आमच्याकडे जात पडताळणी प्रमाणपत्र नाही त्यांना सादर करण्याची मुदत ही सहा महिन्याची त्या ठिकाणी मिळालेली आहे. ओबीसी आणि खुल्या वर्गातील मुलींना मोफत शिक्षण मिळाल्याचा जी आर शासनाने काढलेला होता, पण त्याच्यामध्ये काही त्रुटी राहून गेल्या होत्या. त्याच्यामध्ये खुल्या वर्गातील मुलींना मोफत शिक्षणाची सोय केली नव्हती. ते आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी करून ती पण सुधारित तो पण सुधारित जी आर शासनाने यावर्षी काढलेला आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षणामध्ये मुलींना कुठल्याही प्रकारची मोफत शिक्षणाची सोय नव्हती, ज्याच्यामध्ये M B B S, B H M S, B M S, B D S, nursing, physiotherapy असे अभ्यासक्रम येतात. त्या अभ्यासक्रमांना सुद्धा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरनुसार मुलींना या सर्व अभ्यासक्रमांना मोफत शिक्षण मिळणार आहे. या सर्व प्रकारच्या गोष्टी आम्ही manojjarangepatil त्यांच्या माध्यमातून केलेल्या आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा सर्व मतदारांना अशी विनंती करतो की ज्यांनी खरंच समाजाचं काम केलंय, सर्व जातीपातीचं न्याय द्यायचं काम केलेलं आहे, अशा उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा एवढी नम्र विनंती करतो. येणाऱ्या वीस तारखेला आपण अकरा नंबरच्या पुढे रिक्षाचं चिन्हाच्या पुढचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. धन्यवाद.